नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यासह बाहेरून येणाऱ्या गोरगरीब रुग्णांचा आधारवड असलेल्या छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय म्हणजे सीपीआर रुग्णालयात दररोज रुग्ण दाखल होत असतात. दिवसभरात रुग्णांचे हजारो नातेवाईक या रुग्णालयात ये जा करत असतात. पण सध्या सीपीआर रुग्णालयाचे अंतर्गत रस्त्याचे कॉन्क्रीटीकरण करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं येथील मुख्य रस्त्यावरील गेट बंद करण्यात आलंय. यामुळं रुग्णांच्या नातेवाईकांना नाहक त्रासाला सामोरं जावं लागतंय. इथं एक सूचना फलक लावण्यात यावं अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या संदर्भात लाईव्ह मराठीनं वैद्यकीय अधीक्षक शशीर मिरुंगडे यांच्याशी बातचीत केली असता काही काळ नागरिकांनी शाहू स्मारककडील प्रवेशद्वाराचा वापर करून सहकार्य करावं असे आवाहन त्यांनी केलंय.
मी डॉक्टर शिशिर मिरगुंडे, छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक. बऱ्याच वर्षानंतर आपल्या इथं रस्त्याची आणि ड्रेनेजची अंतर्गत कामं चालू आहेत आणि त्यामुळं सुधारणा होत आहेत. परंतु रस्त्याची आणि ड्रेनेजची कामं चालू असताना आपल्याला रुग्णालयाचा मुख्य दरवाजा कोर्टाच्या बाजूकडचा हा आपल्याला बंद ठेवावा लागत आहे. त्यातनं फक्त ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स आणि अतिशय महत्त्वाच्या रुग्णांसाठी तिथनं प्रवेश ठेवण्यात आलेला आहे आणि सर्व नागरिकांना असं आवाहन करण्यात येत आहे की त्याचे पर्यायी व्यवस्था म्हणून शाहू स्मारककडील जो दरवाजा आहे तो खुला करण्यात आलेला आहे आणि तेथून वाहतूक करावी, जेणेकरून कोणाचीही गैरसोय होणार नाही. त्या मार्गाने सर्व आंतररुग्ण आणि बाह्यरुग्णाच्या कक्षांमध्ये तिथून स सोयीस्करपणे सर्वांना जाता येतं, कोणाचीही गैरसोय होणार नाही याची प्रशासनाकडून दखल घेतली जात आहे. सहकार्य करावे. धन्यवाद.
आपल्या देशाच्या ऊर्जा सुरक्षा, शाश्वत विकास आणि पर्यावरण संरक्षणासाठी भारत सरकारकडून सक्षम हा राष्ट्रीय कार्यक्रम दरवर्षी राबवला जातो. याही वर्षी चौदा ते अठ्ठावीस फेब्रुवारी दरम्यान या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. याची टॅगलाईन ग्रीन अँड क्लीन एनर्जीद्वारे क्लीन एन्व्हायरमेंट अशी आहे. प्रत्येक शाळेत, कॉलेजला भेट देऊन कशा प्रकारे तेलाची बचत करावी या संदर्भात माहिती देणार आहे. याचा फायदा देशाला नक्की होईल असं प्रतिपादन भारत पेट्रोलियमचे मॅनेजर नानासाहेब सुगावकर यांनी केलं. आज झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
नमस्कार, मी Nanasaheb Sugavkar, senior manager, Bharat Petroleum Sales, Kolhapur. Bharat Petroleum आणि तेल संरक्षण मंत्रालय आणि पी सी आर ए यांच्या प्रयत्नातून तेल बचतीचे महत्त्व लो सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रोग्राम केलेला आहे. याच्यामध्ये चौदा फेब्रुवारी ते अठ्ठावीस फेब्रुवारी या कालावधीमध्ये शालेय महाविद्या शालेय विद्यार्थ्यापर्यंत, कॉलेजमधील विद्यार्थ्यांपर्यंत जाऊन, परत विविध ठिकाणच्या ट्रान्सपोर्ट हबमध्ये जाऊन जिथे पेट्रोलचा पेट्रोल डिझेलचा वापर होतो अशा ठिकाणी जाऊन तिथल्या वापरकर्त्यांना ते या प्र प प्रोडक्टचा वापर अशा प्रकारे कर कराय करतील की ज्याच्यामुळे याच्यामध्ये संरक्ष ह्याचं संवर्धन होईल आणि याची बचत होईल. याचा फायदा त्यांना स्वतःला तर होईलच, प्लस देवा देशाला पण त्याचा फायदा होईल.
राधानगरी तालुक्यातील करंजफेन गावच्या नदीपात्रामध्ये एका परप्रांतीयाचा बुडून मृत्यू झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार राधे पटेल पाटील वय पंचेचाळीस हा मूळचा मध्य प्रदेशात असून सध्या करंजफेन या गावामध्ये राहत होता. घरचा बाजार आणण्यासाठी म्हणून बाहेर पडलेला हा व्यक्ती नदी पोहायला गेला असता त्याचा बुडून मृत्यू झालाय. या घटनेची माहिती समजताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापनच्या वतीनं आज या व्यक्तीचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्यात आलाय. मृतदेह बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे कृष्णनाथ सोरटे, शैलेश हांडे, प्रथमेश शिरूरकर, आदिनाथ कांबळे, अविनाश चरापले, महेश पाटील, रोहित जाधव आणि प्रसाद संधी यांनी महत्वाची कामगिरी बजावली. सध्या महाराष्ट्रात मोठ्या प्रशासकीय घडामोडी घडत आहेत. मोठ्या I S अधिकाऱ्यांच्या बदल्यांचा धडाका सुरू आहे. महाराष्ट्र सरकारनं अकरा फेब्रुवारी रोजी चार मोठ्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश काढले आहेत. मागच्या चाळीस दिवसात सत्तावीस बड्या अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या करण्यात आल्या आहेत. तर या अधिकाऱ्यांच्या बदल्यामुळे प्रशासकीय पातळीवर मोठ्या घडामोडी घडत असताना पाहायला मिळतात. मुंबईमधील माघी गणेश उत्सवादरम्यान पीओपीच्या गणेश मूर्तींच्या विसर्जनावरून वाद निर्माण झालेला असतानाच आता या वादाला राजकीय रंग मिळत आहे. आदित्य ठाकरेंनी या मुद्द्यावरून सरकारवर सोशल मीडियावर निशाणा साधला, तर भाजपचे आशिष शेलार यांनीही ट्विट करत आदित्य ठाकरेंनी केलेल्या त्या ट्विटवर पलटवार केलाय. शेलार यांनी ट्विटमध्ये म्हणलंय की श्रीमान आदित्य उद्धव ठाकरे, तुम्ही तर ढोंगी आहात. आज माघी गणेशोत्सवाच्या पीओपीच्या गणेश मूर्ती अडचणीत आल्यात, त्यावर खुश होऊन तर आदित्य उद्धव ठाकरे तुम्ही बोलत नाहीत ना, असा खोचक सवाल शेलार यांनी केलाय. सध्या शेलार यांच्या या ट्विटची सोशल मीडियावर चांगली चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर बऱ्याचदा शाळेतल्या विद्यार्थ्यांचे अनेक मजेशीर व्हिडिओ व्हायरल होत असतात. मात्र सध्या एका शाळेतला लज्जास्पद व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्या व्हिडिओमध्ये एका शाळेत शिक्षिका भर वर्गात झोपलेली आहे. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. सध्या सर्वत्र चर्चेत असलेला kolhapur महानगरपालिका हद्दवाढीस एक सक्षम पर्याय म्हणून सन एकोणीसशे अठरा पासून तत्कालीन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकारानं kolhapur नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाची स्थापना करण्यात आली होती. यामध्ये करवीर आणि हातकणंगले तालुक्यातील बेचाळीस गावांचा समावेश होता. या कार्यालयाकडून आतापर्यंत अवघे दोन हजार नऊशे सात परवाने देण्यात आले आहेत. सध्या याचा कार्यभार म्हणून कार्यकारी अधिकारी म्हणून संजय चव्हाण हे सांभाळत आहेत. मात्र या कार्यालयाकडे अद्याप महत्वाची सहा पदं रिक्त असल्यानं पूर्ण क्षमतेनं हे कार्यालय सुरू नाही आहे.
हदवाढीच्या पार्श्वभूमीवर हे प्राधिकरण सुरू राहणं आता गरजेचं बनलंय. कोल्हापुरात पेट्रोल पंपवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला मारहाण करून चाकूचा धाक दाखवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सांगली फाटा इथल्या कोरगावकर पेट्रोल पंप येथे घडली आहे. यावेळी दुचाकीवरून पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या व्यक्तींची आणि कर्मचाऱ्यांच्यात किरकोळ कारणावरून भांडण झाली. यावेळी त्या दुचाकी स्वारांनी या कर्मचाऱ्याला मारहाण करत चाकूचा धाकही दाखवला. तसंच या कर्मचाऱ्याचा मोबाईलही आपटून फोडलाय. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून यावर आता शिरोली एमआयडीसी पोलीस यांच्यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. एक खळबळजनक बातमी समोर येते. मुलीनं जातीविरुद्ध लग्न केल्यानं संतापलेल्या वडिलांनी जावयाचं अपहरण करून बेधड मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना करवीर तालुक्यातील भुईवाडीत घडली आहे. या जावयाला मिरज इथल्या एका बंद खोलीत डांबून ठेवण्यात आलं होतं. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी भेट देत या जावयाची सुटका केली आहे. यावेळी पोलिसांनी श्रीकृष्ण कोकरे, धीरज उर्फ हनुमंत पाटील आणि राजेंद्र कटिमनी या तिघांना अटक केली आहे. तर यात आणखी चार जण बेपत्ता झाल्याची बातमी समोर येते. चिरंजीवी हे साऊथ सिनेमासृष्टीतलं मोठं नाव आहे. गेली कित्येक दशक प्रेक्षकांचं पुरेपूर मनोरंजन करणारे चिरंजीवी आता हे मात्र एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आले आहेत. चिरंजीवींनी कुटुंबाचा वारसा पुढे नेण्यासाठी नातू हवा असल्याचं वक्तव्य एका कार्यक्रमात केलंय. त्यांच्या या वक्तव्याची प्रचंड चर्चा रंगली असून चिरंजीवींना ट्रोलही केलं जात आहे. एका सिनेमाच्या प्री रिलीज इव्हेंटमध्ये चिरंजीवींनी हे धक्कादायक वक्तव्य केलं तर रामचरणला पुन्हा मुलगी होण्याची भीती वाटत असल्याचंही ते यावेळी म्हणाले. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.